आमच्या सतीमाता शिक्षण सेवा अंतर्गत स्वर्गीय PRAKASHBHAU UMATHE VIDYALAYA आणि सतीमाता प्रायमरी शाळेमध्ये आमचा दरवर्षी हा प्रयत्न असतो की समाजातील जे शिक्षणापासून वंचित विद्यार्थी आहेत किंवा मुलं आहेत यांना शिक्षणाच्या प्रवाहात कशा पद्धतीने आणता येईल या दृष्टीने आम्ही सदैव प्रयत्नरत असतो. यावर्षी सुद्धा त्याच प्रकारचे प्रयत्न आम्ही केलेले आहेत. यामध्ये आम्हाला सहकार्य लाभलेले आहे युथ सेवा फाउंडेशनचे ही जी NGO आहे तिथले काही सुशिक्षित मोठ्या मोठ्या पदावर कार्यरत असणारे NGOचे पदाधिकारी यांच्या सहकार्याने आम्ही शाळाबाह्य विद्यार्थ्यांचा शोध घेतलेला आहे आणि शाळेच्या परिसरामध्ये ज्या काही वडार समाजाचे लोक राहतात त्या लोकांच्या वस्तीमध्ये जाऊन जे विद्यार्थी शाळेत येत नव्हते त्या विद्यार्थ्यांना प्रेरित करून NGOच्या माध्यमातून आणि आम्ही स्वतः प्रयत्न करून जवळपास 16-17 शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेशित केलेले आहे. इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता 8वी 9वीपर्यंत जे विद्यार्थी, जे मुलं या समाजातले शाळेला येण्यासाठी इच्छुक नव्हते त्यांना विविध गोष्टीं मार्गदर्शन करून शिक्षकांनी मार्गदर्शन केलं, NGOच्या पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. या NGOचे लोक त्यांच्यासाठी विविध उपक्रम सुद्धा राबवतात, त्याच्यात आमच्या शाळेचा सुद्धा सहभाग आहे. योगाचा कार्यक्रम असेल किंवा त्यांच्यासाठी काही कोचिंग असेल तर NGOच्या लोकांना आम्ही त्यामध्ये सहकार्य करून या विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करून शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य आमचं सुरू आहे. आणि यावर्षी 16-17 विद्यार्थी हे आमच्या शाळेत, प्रायमरी शाळेत आणि हायस्कूलमध्ये प्रवेशित झालेले आहेत. अशा शिक्षणापासून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांना जर आपण शिक्षणाच्या प्रवाहात आणलं, ही आपल्या केंद्र शासनाची सुद्धा उपक्रम आहे केंद्र शासनाचा की शाळा आपल्या पूर्ण देश हा साक्षर झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सुद्धा सदैव प्रयत्नरत असतो. आणि त्यामुळे या वर्षीप्रमाणे पुढे सुद्धा आम्ही या सगळ्या शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी सतत प्रयत्न करू आणि दरवर्षी शाळाबाह्य विद्यार्थ्यांना मोठ्या संख्येने जे शाळेत शिकत नाही त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करून शासनाचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमामध्ये आम्ही हातभार लावू हेच आश्वासन देते. धन्यवाद.